बदलापूर रेल्वे स्टेशनवरून आपण जर प्रवास करत असाल आणि पूर्वेकडून जर आपण बाहेर पडला तर येथे या रस्त्याची झालेली चाळण पाहून नक्कीच आपल्याला राग आल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूज मध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. उद्या स्टेशन पाडा येथील गणपतीचं वाजत गाजत मोठ्या थाटामाटात स्वागत केलं जाणार आहे. यंदाचं हे अठ्ठावन्नावं वर्ष आहे. बदलापूरसाठी उद्याचा दिवस अत्यंत महत्वाचा असणार आहे, परंतु स्टेशन पाडा परिसरात हा जो रस्ता आहे तो रेल्वेच्या हद्दीमध्ये आहे आणि याचमुळे मोठ्या प्रमाणात येथून प्रवास करताना या रस्त्याची दुरावस्था पाहून मोठ्या प्रमाणात जे आहे ते बदलापूरकर नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. जे माजी नगरसेवक आहेत या परिसरातले उल्हास आंबवणे यांच्यासोबत आम्ही संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून रस्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु रेल्वेच्या माध्यमातून स्टेशनची कामे अद्यापही पूर्ण झालेली नाहीयेत, त्यामुळे हे काम जे आहे ते रखडलेलं आहे. आणि उद्या जे गणपतीचं आगमन बदलापूर शहरामध्ये होणार आहे ते याच खराब रस्त्यांवरतून होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, बावीस तारखेला माघी गणेश उत्सव सुरू होतोय आणि माघी गणेश उत्सव सुरू झाल्याच्या नंतर संपूर्ण स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते जत्रा भरवली जाते, जत्रा येथे येते आणि जत्रा येथे भरविल्याच्या नंतर संपूर्ण या परिसरामध्ये हा खराब रस्ता असल्यामुळे धुळीचं साम्राज्य जे आहे ते होणार आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या लोकांना, गणेश भक्तांनाही या धुळीचा जो आहे तो सामना करावा लागणार आहे. खरं तर हे काम जे आहे ते होणं अपेक्षित होतं, कारण की स्टेशन पाड्याचं गणपती म्हटलं तर दुरून दुरून भाविक गणपतीच्या दर्शनासाठी येथे येत असतात, परंतु आपण पाहिलं तर रेल्वेच्या माध्यमातून अद्यापही परवानगी येथे मिळालेली नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या रस्त्याची जी आहे ती चाळण झालेली आहे. काम जे आहे ते अजून पूर्ण झालेलं नाहीये. आणि डावीकडे आपण जर पाहिलं तर रेल्वे स्टेशन विस्ताराचं काम जे आहे ते सुरू आहे, त्यामुळे हा रस्ता रखडलेला आहे. उल्हास आंबवणे माजी नगरसेवक यांच्यासोबत संवाद साधला तेव्हा ते म्हणाले की कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून आपण काम जे आहे ते निधी मंजूर केलेला आहे, परंतु रेल्वेच्या माध्यमातून अद्याप परवानगी मिळालेली नाहीये, त्यामुळे हा रस्ता जो आहे तो बघू शकतो रखडलेला आहे. हे काम खरं तर गणपतीच्या पूर्वी होणं अपेक्षित होतं, परंतु आपण पाहू शकतो हे काम रखडल्यामुळे रेल्वे विभागाच्या माध्यमातून परवानगी अद्यापही मिळाली नसल्यामुळे हे काम जे आहे ते संपूर्ण रखडलेलं आहे. आपण बघू शकतो समोर संपूर्ण गणपतीचा साज सजतोय, संपूर्ण ही तयारी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि अशातच हा रस्ता खराब असल्यामुळे नक्कीच जत्रेसाठी दर्शनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांना मोठ्या धुळीचा सामना करावा लागणार. महत्वाचं म्हणजे उद्या स्टेशन पाड्याच्या गणपतीचं स्वागत होणार आहे, आगमन सोहळा होणार आहे, भव्य दिव्य हा सोहळा असणार आहे, परंतु रस्ता खराब असल्यामुळे नक्कीच त्याचाही त्रास जो आहे तो गणेश भक्तांना, मंडळातील कार्यकर्त्यांना सहन करावा लागणार आहे. एक बदलापूरकर नागरिक म्हणून, गणेश भक्त म्हणून सर्वसामान्य जनतेची मागणी असणार आहे की लवकरात लवकर हा रस्ता जर दुरुस्त केला तर नक्कीच येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जो आहे तो दिलासा मिळेल आणि येथून प्रवास करताना त्यांना ज्या अडचणींचा सामना करावा लागतो. खरं तर आपण जर पाहिलं तर संपूर्ण मच्छी मार्केटकडे जाणारा हा रस्ता आणि या साईडला आपण जर पाहिलं तर स्टेशनकडे जाणारा हा रस्ता आहे, परंतु हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नसल्यामुळे याचा नाहक त्रास जो आहे तो मोठ्या प्रमाणात रेल्वे प्रवाशांना, बदलापूरकर नागरिकांना सहन करावा लागतोय. उद्या गणपतीचं आगमन होणार आहे. हा रस्ता आपण बघू शकतो पूर्णपणे रखडलेला आहे, संपूर्ण माती बाहेर आलेली आहे, खडी बाहेर आलेली आहे, त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये धुळीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतं आणि याचमुळे लवकरात लवकर हा रस्ता झाला तर बदलापूरकर नागरिकांना, इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळेल. परंतु रेल्वेच्या माध्यमातून परवानगी अद्यापही मिळालेली नसल्यामुळे आपण बघू शकतो हे काम कशा प्रकारे रखडलेलं आहे, याचा नाहक त्रास कशा प्रकारे सर्वसामान्य जनतेला, बदलापूरकर नागरिकांना सहन करावा लागतोय, याचा आढावा बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आपण घेत आहोत आणि संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्याला जे आहे ते लाईव्ह दाखविण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आपण आणखीन पुढे जाणार आहोत, कशा प्रकारे हा संपूर्ण रस्ता खराब आहे याचा आढावा आपण घेणार आहोत आणि ही संपूर्ण माहिती आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. परवा माघी गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि आपण बघू शकतो हा संपूर्ण रस्ता कशा प्रकारे खराब झालेला आहे, या रस्त्याची कशा प्रकारे चाळण झालेली आहे याचा आढावा आपण घेत आहोत आणि संपूर्ण आपण बघू शकतो ही खडी बाहेर आलेली आहे. येथून वाहन चालवताना दुचाकी स्वारांना, वाहनधारकांना आपण बघू शकतो प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय आणि हा संपूर्ण रस्ता आपण बघू शकतो खराब झालेला आहे. संपूर्ण हा परिसर जो आहे तो रेल्वेच्या हद्दीमध्ये असल्यामुळे हे काम जे आहे ते त्यांच्या परवानगीशिवाय नगर परिषदेला करणं शक्य होत नाही आणि हीच परवानगी अद्यापही मिळालेली नसल्यामुळे आपण बघू शकतो हे काम कशा प्रकारे रखडलेलं आहे. आपणही जर इथून प्रवास करत असाल तर नक्कीच आपल्याला इथून या खराब रस्त्याची अनुभूती आली असेल. संपूर्ण परिसरामध्ये आपण बघू शकतो हा खराब रस्ता असल्यामुळे नाहक त्रास जो आहे तो रेल्वे प्रवाशांना, वाहनधारकांना, रिक्षा चालकांना सहन करावा लागतोय. You can mark. आणि या सगळ्या खराब रस्त्यामधून बदलापूरकर नागरिकांना वाट काढावी लागते. महत्वाचं म्हणजे परवापासून म्हणजे बावीस तारखेपासून माघी गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी खरं तर हा रस्ता होणं अपेक्षित होतं, परंतु रेल्वेच्या माध्यमातून परवानगी मिळाली नसल्यामुळे हे काम जे आहे ते अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये आणि याचमुळे उद्या जे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे ते याच खराब रस्त्यांवरतून होणार आहे. आणि जी जत्रा बदलापूर शहरामध्ये स्टेशन पाडा परिसरामध्ये भरवली जाणार आहे ती देखील याच खराब रस्त्याच्या माध्यमातून याच परिसरामध्ये भरवली जाणार आहे. त्यामुळे हे काम जे आहे ते लवकर होणं अपेक्षित होतं, मात्र रेल्वेच्या माध्यमातून अद्यापही परवानगी मिळालेली नाहीये. निधी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलाय असं माजी नगरसेवक उल्हास आंबोने यांनी मगाशी फोनवर बदलापूर व्हॉइसशी बोलताना सांगितलं. परंतु हे काम या ठिकाणी रखडल्यामुळे याचा नाहक त्रास बदलापूरकर नागरिकांना सहन करावा लागतो. इथे आपण बघू शकतो रेल्वेचं काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी हा नवीन ब्रिज या ठिकाणी बांधण्यात आलेला, परंतु हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नसल्यामुळे हा रस्ता रखडलेला आहे. याचा त्रास मात्र बदलापूरच्या नागरिकांना, येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आणि आता येणाऱ्या काळामध्ये गणेश भक्तांना सहन करावा लागणार आहे. या रस्त्याविषयी आणि प्रशासनाच्या या कारभाराविषयी आपल्याला काय वाटतं? आपली मते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बदलापूर शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड अगदी प्रामाणिकपणे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.